नंदुरबारमध्ये बोगस डेंटल लॅबचा भांडाफोड, नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू. नंदुरबार जिल्ह्यात बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या बोगस डेंटल लॅब्सवर बंदी घालावी आणि जबाबदारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने जिल्हाधिकारी व जिल्हा शल्यचिकित्सकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. Krishna dental lab Nandurbar, Kevalendra Prasad dental lab Nandurbar, star dental lab Shahada अशा अनेक लॅबवर थेट आरोप करण्यात आले आहेत की ते अवैधपणे कार्यरत असून रुग्णांच्या आरोग्याशी खेळ करत आहेत. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी व अन्य पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केले. या डेंटल लॅबमध्ये नोंदणीकृत डॉक्टर नसून अनधिकृत लोक रुग्णांवर उपचार करत आहे. लॅब चालवणारे बहुतांश बिहारी आणि इतर राज्यातील असून त्यांना मराठी व स्थानिक भाषा येत नाही, याचा गैरफायदा घेतला जातो. मोनोमर सारख्या धोकादायक पदार्थाचा तोंडात वापर केला जातो, ज्यामुळे हिरड्यांना इजा व कधीकधी कॅन्सर होण्याचा धोका निर्माण होतोय. आदिवासी व ग्रामीण भागातील भोळ्या नागरिकांची फसवणूक करून पैसा उकळण्याचा गोरखधंदा सुरू असल्याचे आरोप करण्यात आले. दंतवैद्य कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस, मुंबई दंतवैद्य नियम एकोणीसशे एक्कावन्न आणि नीतिशास्त्र नियम दोन हजार चौदा अंतर्गत अशा बोगस वैद्यांवर कारवाईचे स्पष्ट निर्देश देण्यात आलेत. एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य दंत परिषदेकडून परिपत्रक जाहीर करून अवैध दंत वैद्यांवर कारवाईचे आदेश देण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाने बावीस जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजीच आदेश जारी करून अशा बोगस लॅब शोधून कारवाईचे निर्देश सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिले आहेत. या सर्व बोगस डेंटल लॅब तात्काळ बंद कराव्यात, जबाबदारांवर गुन्हे दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करावी. जिल्ह्यातील नागरिकांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी नियमित तपासणी आणि जनजागृती मोहिमा राबवाव्यात. नंदुरबार जिल्ह्यातील अवैध डेंटल लॅबमुळे आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. बिरसा फायटर्स संघटनेच्या निवेदनानंतर प्रशासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी अशी जनतेची अपेक्षा आहे.
नंदुरबार जिल्ह्यात Krishna dental lab Nandurbar, Kevalendra Prasad dental lab Nandurbar, star dental lab Shahada असे अनेक बोगस डेंटल लॅब अनधिकृतपणे अवैधरित्या सुरू आहेत. हे डेंटल लॅब चालवणारे दुसऱ्या राज्यातले म्हणजेच बिहारमधले बोगस डॉक्टर येऊन या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आमच्या भोळ्याभाळ्या अज्ञान आदिवासी बांधवांचा गैरफायदा घेऊन एक गोरखधंदा यांनी सुरू केलेला आहे. या बोगस डॉक्टरांवरती कारवाई करण्यात यावी. हे बोगस डेंटल लॅब तात्काळ बंद करण्यात यावेत अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे तसेच सहयोगी संघटनांतर्फे माननीय जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार व माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. या बोगस डेंटल लॅबकडे कुठल्याही प्रकारचा परवाना नसताना हे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये यांनी आपलं दुकान उघडून ठेवलेलं आहे. हे ग्रामीण भागामध्ये जाऊन सुद्धा आमच्या आदिवासी बांधवांना लुटमार करतात. हे डेंटल लॅबमध्ये मोनोमर नावाचं एक जे यंत्र आहे ते तोंडामध्ये, दातामध्ये ते दाबून बसवतात आणि त्यामुळे हिरड्यांना दुखापत होऊन, जखम होऊन त्या रुग्णांना कॅन्सर होतो. अशा पद्धतीने या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढवण्याचं काम हे बोगस डॉक्टर, बोगस डेंटल लॅबवाले करत आहेत. यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. यांचे जे धंदे आहेत ते तात्काळ बंद झाले पाहिजे अशी आम्ही सामाजिक संघटनांतर्फे मागणी करत आहोत. यांची जर दुकानं बंद नाही केली तर आम्ही येणाऱ्या काळात तीव्र असं आंदोलन यांच्या विरोधामध्ये करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.